यानंतर वर्ग आठवीतून लोकेश गजानन साखरकर.
नमस्कार, मी लोकेश साखरकर आज आपल्या पुढे एक गाणं प्रस्तुत करणार आहे. माझ्या गाण्याचं नाव आहे बाप. आयुष्यभर ज्याच्या डोक्याचा संपत नाही ताप, आयुष्यभर ज्याच्या डोक्याचा संपत नाही ताप, तो म्हणजे बाप. लहानपणापासून आई मुलांना सांगत असते, बाळा इथे जाऊ नको बाबा मारे, बाळा तिथे जाऊ नको बाबा मारे, बाळा झाडावर चढू नको बाबा मारे, नदीवर जाऊ नको बाबा मारे, शाळेत जा नाहीतर बाबा मारे, तेथे जाऊ नको नाहीतर बाबा जाय, बाबा मारे. मग मुलं सुद्धा बाबांना घाबरतात. बाबांनी मारू नये म्हणून शाळेत जातात, बाबांच्या दहशतीखाली अभ्यास करतात. पण उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गड हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या आईना पातळ जिना रान माळ, जिना रान माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. हळूहळू हळूहळू मुलं बाबांकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करू लागतात. मनामधून बाबांना काढून टाकतात आणि आईच्या चरणावरती आपलं सर्वस्व अर्पण करतात. मुलं आईवर कविता करतात, आईचं गाणं गातात, पण कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याचा पाय म्हणत नाही का वासराची गाय म्हणत नाही. मुलांकडे बाबांसाठी शब्दच नसतात. मुलं शपथ सुद्धा आईचीच घेतात. बाबा शपथेच्याही लायकीचा नसतो. मुलं विठोबाला माऊली म्हणतात, धरणीला माय म्हणतात आणि देशाला माता म्हणतात. पण बाबा मात्र धरणीतून, देशातून आणि मुलांच्या मनातून केव्हाचाच झालेला असतो हद्दपार. बाबा असतं पैसे कमवण्याचं एक यंत्र. तेवढं त्यानं केलं की त्याचं कर्तव्य संपलं. पण असं असूनही बाबा गेल्यावर मुलांच्या छातीत धडकी का भरते? का वाटतं मुलांना आपल्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं? किती जरी लावलं तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात, वाच त्याच्या डोळ्यातली किती कासावीशी, तुझ्या पायी राबनबी हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची गाप र, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप, उमगाया बाप र. कथा, कादंबऱ्या आणि कवितेत कधीही नसलेला हा पत्थरदिल बाबा जेव्हा प्रत्यक्षात नसलेला होतो तेव्हा मुलांना वाटतं की डोळे उघडे ठेवून जी प्रेम करते तिला मैत्री म्हणतात, डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात आणि डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो सर्वात जास्त प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. धन्यवाद.